नमस्कार मंडळी, तर आज बनवूया समोसा आणि रोल समोसा. तर एका नवीन पद्धतीने समोसे जर तुम्हाला खाण्याची आणि बनवण्याची इच्छा असेल तर आज दोन प्रकारे आपण हे समोसे बनवणार आहोत. अगदी चविष्ट अशी स्टफिंग याची बनवू, नंतर दोन पद्धतीने समोसे आपण बनवू, एक समोसा आणि दुसरा रोल समोसा. तर दोघंही पद्धती अगदी सोप्या पद्धतीने मी समजवलेल्या आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा व कॉमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व अशा छान छान रेसिपीसाठी R R cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सगळ्यात आधी आपण वरची लेअर म्हणजेच समोशाचं आवरण बनवून घेऊ. त्यासाठी दीड वाटी मैदा घेतला आहे. मैदा व्यवस्थित चाळणीने चाळून घेतला, अर्धा चमचा मीठ घातलं आणि ही जी लेअर आहे ती आपल्याला अशी चविष्ट बनवायची असते. त्यासाठी एक चमचा यामध्ये ओवा घालायचा. ओवा क्रश करून असा हातावर चोळून मगच घाला, म्हणजे चव छान येते. आणि याला आपण आता मोहन देऊया, म्हणजे दोन पळ्या यात तेल घालूया. तेल हे नॉर्मल घ्यायचं, म्हणजे गरम करण्याची आवश्यकता नाही. फक्त पाच ते सहा मिनटं हे तेल व्यवस्थित या पिठाला चोळून घ्यायचं, म्हणजे जी वरची लेअर आहे ती खुसखुशीत बनते. अशा प्रकारे पिठाची मुटावली गेल्यानंतर आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण हे भिजवून घेऊ. तर भिजवताना लक्षात घ्या, आपल्याला हे थोडं कडक भिजवायचं आहे. त्यासाठी पाणी टाकताना घाई करू नका, एक साथ पाणी टाकू नका, थोडं थोडं पाणी टाकूनच मग हे भिजवा, म्हणजे हे कडक होईल आणि जी वरची समोस्याची लेअर आहे ती कुरकुरीत राहील, खुसखुशीत बनेल. तर पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता अर्धा कपच पाणी याला लागलेलं आहे आणि पीठ अशा प्रकारे तयार आहे. तर मंडळी, आपण इथं तेलाचं मोहन देऊन हे पीठ मळलेलं आहे. तर याला वीस मिनटं तरी रेस्ट करायला ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण वीस मिनटं हे बाजूला ठेवू. तोपर्यंत बटाट्याची स्टफिंग आपल्याला बनवायची आहे. तर त्यासाठी दोन मोठे उकळलेले बटाटे मी घेतलेले आहे. बटाटे अशा प्रकारे आपण हातानेच मऊ करून घ्यायचे. इथं मॅशरचा वापर केला नाही तरी चालेल. आता कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये आपण घालूया सुरुवातीला मोहरी आणि मोहरी जशी फुटायला लागते त्यानंतर यामध्ये घालायचं थोडं जिरं. जिरं जसं व्यवस्थित फ्राय होतं त्यानंतर आपण यात घालूया अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा आणि हिरव्या बारीक चिरलेल्या मिरच्या. या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, जसं तुम्ही तिखट खात असाल त्यानुसार तुम्ही मिरच्या घाला. हे व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचं आणि जसं हे फ्राय होईल तेव्हा गॅस बंद करायचा. तर स्टफिंग आपल्याला कशी हवी, अगदी झणझणीत टेस्टी, तर यासाठी काही मसाले देखील आपण घालणार आहोत. पण अशा प्रकारे खाली उतरवल्यानंतर जसं तेल गरम असेल तेव्हाच आपण यात एक चमचा धणे पावडर टाकलेली आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे, आमचूर पावडर अर्धा चमचा टाकायची आणि नंतर यामध्ये हळद टाकून हे मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे हे जे मसाले आहे हे जळत नाही आणि चव देखील खूप छान येते. तर हा जो आपला चटपटीत तडका तयार आहे तो थोडा आपण बाजूला ठेवूया. त्याच्या याआधी आपण या उकळलेल्या बटाट्यावर पुदिन्याचे पानं घालूया. तर पुदिन्याचे पानं हे मी वर्षभर असे वाळवून घरात तयार ठेवते, म्हणजे केव्हा पण आपल्याला हे वापरता येतील.
तर हे पुदिन्याचे पानं मी व्यवस्थित कुस्करून घेतले आणि याची थोडी पावडर केली. नंतर अर्धा चमचा यावर मीठ घातलं आणि आता यासोबतच आपण यावर हा चटपटीत तडका टाकूया. म्हणजे समोसा खाताना प्रत्येक घासामध्ये या स्टफिंगचा स्वाद तुम्हाला नक्कीच जाणवेल. तर मंडळी हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. जसं तुम्हाला गरज वाटत असेल तसं थोडं थोडं तडका यात मिक्स करत जायचा आणि चटपटीत आणि अशी टेस्टी स्टफिंग तयार ठेवायची. तुम्ही अशा प्रकारे हे पराठ्यासाठी देखील बनवू शकतात. मी समोस्याला भाजी बनवून मग त्याचे स्टफिंग कधीच करत नाही, कारण भाजी बनवून जर आपण समोसे बनवले तर ते जास्तच ऑइली होतात. तर तुम्ही देखील स्टफिंग अशा प्रकारे बनवून मग समोसे नक्की ट्राय करा. आता इथे बोलण्या बोलण्यात आपले वीस मिनटं झालेले आहे. आपलं हे जे पीठ आहे ते देखील छानपैकी असं फुलून आलेलं आहे. याला पुन्हा मी एकदा मळून घेतलं आणि असे छोटे छोटे गोळे एक समान समोसे येण्यासाठी बनवून घेतले. तर प्रत्येक गोळा म्हणजेच उंडा आपण तयार ठेवायचा आणि त्याच्याशी पोळी लाटून घ्यायची. तर पोळी लाटताना याला पीठ लावलं तरी काही हरकत नाही, थोड्या प्रमाणात पीठ लावायचं आणि हे लाटून घ्यायचं. तर लाटताना काळजीपूर्वक लाटा, म्हणजे जास्त पातळ देखील आपल्याला लाटायची नाही आणि जास्त जाडसर देखील लाटायची नाही. अशा प्रकारे त्याची थिकनेस हवी आणि मध्यम आकारात ही पोळी तयार आहे. आता आपण जो समोसा बनवत आहोत तो एका नवीन पद्धतीने बनवत आहोत. तर पोळीचा मध्य लक्षात घेऊन त्यावर अशी एक फुली करून घ्यायची, म्हणजे अशी सुरीने अलगद फुली केल्यानंतर त्याच्या एका पाव भागामध्ये सुरीने काप करून घ्यायचे. एका साईडने संपूर्ण काप झाल्यावर म्हणजे पाच ते सहा असे काप झाल्यावर एका पुन्हा कोपऱ्याने काप करायचे. म्हणजेच आपण चार भाग असतात त्यापैकी दोन भागाचे असे काप काढायचे आहे आणि उरलेल्या दोन भागांमध्ये आपल्याला अशा प्रकारे ही जी स्टफिंग आहे म्हणजे बटाट्याचं जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ते त्रिकोणावर ठेवून व्यवस्थित त्याला आकार द्यायचा आणि मग वरची जी त्रिकोणाची बाजू आहे ती यावर ठेवायची, दाबून घ्यायची, म्हणजे यातले जे स्टफिंग आहे ते बाहेर निघणार नाही. आणि व्यवस्थित दाबल्यानंतर आता हे अल्टरनेट आपल्याला अरेंज करायचं आहे. तर एक बाजू अशी कोपऱ्यापर्यंत न्यायची, त्याचप्रमाणे दुसरी बाजू अशा प्रकारे कोपऱ्याकडे न्यायची आणि हे चेक्स असे पाडून घ्यायचे. तर काही कठीण नाही, अगदी सहज आणि सोपी पद्धत आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि अशा प्रकारे बनवलेले समोसे असे कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतात हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. तर मंडळी हा समोसा आपण बनवलेला आहे एका नवीन पद्धतीने आणि दिसायलाही आकर्षक असतो. मुलांना टिफिनला द्यायला काही हरकत नाही. पाहुणे आले तर असे काहीतरी इनोव्हेटिव्ह दिलं तर चांगलीच आपली वाहवा होईल, म्हणून हे समोसे नक्की ट्राय करा. आता अशा प्रकारे क्रॉस केल्यानंतर जे आकाराच्या बाहेर आहे आणि एक्स्ट्रा आहे ते सुरीच्या मदतीने कापून घ्यायचं आणि कापल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छानपैकी आपला हा नवीन समोसा तयार झालेला आहे. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा समोसा? आहे ना मस्त? फ्राय केल्यावर हा अजूनच आकर्षक दिसतो. तर याच पद्धतीने तिघही समोसे मी बनवून घेतले. तर समोस्यासाठी लाईक देत चला. आता पुढची पद्धत म्हणजे एक पोळी मी बनवून घेतली आहे, याचा मधोमध मी काढून घेतला आणि अशा प्रकारे वरच्या साईडने थोडी जागा सोडत असे काप करून घेतले. तर काप हे अगदी थोडे थोडे द्यायचे, जास्त खोलवर देऊ नका. आणि आता दुसरी जी बाजू आहे ती आपण स्टफिंगने भरू, त्याआधी आपण थोडंसं पाणी लावून घ्यायचं बॉर्डर साईडने आणि स्टफिंग अशी लांबोळकी तयार ठेवायची. आणि स्टफिंग ठेवताना वरच्या बाजूने देखील थोडी जागा सोडायची, म्हणजे आपल्याला यावर फोल्ड करता येईल. तर अशा प्रकारे हे आपण फोल्ड करून घेतलं. तसंच दोघं साईडने देखील आपण यावर फोल्ड करायचं, याला फोल्डिंगचा समोसा देखील आपण म्हणू शकतो. तर आता जसं दोघं तिघं साईड झाकल्या गेल्या आहे तेव्हा आपण एक मोठा रोल याचा करायचा. तर संपूर्ण हे गुंडाळल्यानंतर व्यवस्थित असे दोन ते तीन फेर करून घ्यायचे, म्हणजे हे व्यवस्थित चिपकतं आणि दिसायला तुम्ही बघू शकता किती छान हे काप उठून दिसतात आणि हा रोल समोसा तयार होतो. आता तळायला सुरुवात करूया. तर पहिले जे आपण समोसे केले ते आपण तळायला घेऊया. तर तेल जास्त कडक नको, मध्यम आचेवर हे समोसे तळायचे असतात. आपण सुरुवातीला टाकतो तेव्हा ते खाली बसतात, हळूहळू हे वर यायला लागतात, बुडबुडे कमी होतात आणि जसजसं हे तळलं जातं तसं तसं जे आपण आकार दिले आहे, जी डिझाईन यावर बनवली आहे ते अजूनच उठून दिसते. तर हळूहळू हे समोसे वर तरंगत येत आहे, म्हणजेच आपले समोसे हलके होत आहे. आणि जसजसे वर तरंगत येतात, बुडबुडे कमी होतात, तेव्हा वरच्या बाजूने खालच्या बाजूने आलटून पालटून व्यवस्थित थोडं हलक्या हाताने प्रेस करत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. गॅसचा फ्लेम वाढवू नका, अगदी मध्यम गॅस फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तळताना हे आपण सतत हलवत राहायचं, थोडं तेलामध्ये दाबत राहायचं, म्हणजे जो रंग येतो तो अगदी एक समान सगळ्या समोस्यांना येतो, म्हणजे सोनेरी रंग एकसारख्या समान रंगाचे हे समोसे तयार होतात. तर समोसे तुम्ही असे देखील घरी एरवी बनवत असाल, पण अशा नवीन पद्धतीने बनवलेले समोसे एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. घरातील प्रत्येक मंडळी तुमची तारीफ वाहवा केल्याशिवाय राहणार नाही. असे हे आकर्षक दिसायला आणि स्टफिंग असे चविष्ट असते, त्यामुळे असा भन्नाट चवीचा हा समोसा बनतो. तर आता आपण हे पहिले समोसे तळले त्याच पद्धतीने आपण हा रोल समोसा देखील तळून घेऊया. तर सुरुवातीला बबल्स जास्त असतात, बबल्स हळूहळू कमी होतात, समोसे वर तरंगायला लागतात आणि कंटिन्यू आपण याला हलवत राहिले की एक समान रंग येतो. अशा काही गोष्टी लक्षात ठेवतच आपण हे समोसे देखील तळून घेतले. तर अगदी पाहता क्षणी खाण्याची इच्छा होईल असा हा पदार्थ मुलांना खूप आवडतो, आमच्या घरी तर खूप आवडला. तुम्ही देखील नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना देखील आवडेल आणि काहीतरी असं नवीन इनोव्हेटिव्ह केलेलं सगळ्यांनाच आवडतं, म्हणून नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर वारंवार मी हे समोसे कुरकुरीत खुसखुशीत म्हणते, तर आवाज ऐकल्यावर कळतंच की किती हे कुरकुरीत झालेले आहे. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला आजचे हे नवीन पद्धतीने बनवलेले समोसे, रोल समोसे? आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व अशा छान छान नवनवीन रेसिपी नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.